महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया अपडेट. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S, B M S तसेच बी एच एम एस व इतर हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा असेल तर आजच Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने ए टू झेड इन्फॉर्मेशन सर्वात अगोदर शेअर केली जाते. तर आजच बालाजी एज्युकेअरला सबस्क्राईब करा व प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने निश्चिंत रहा. नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या M B B S, B D S तसेच जे काही इतर हेल्थ सायन्स कोर्सेस आहेत त्यासाठी रजिस्ट्रेशन सुरू आहेत. अगोदर ही जी काही रजिस्ट्रेशनची डेट होती ती होती तीस जुलैपर्यंत, परंतु ही डेट चार ऑगस्टपर्यंत एक्सटेंड करण्यात आली आहे. म्हणजेच उद्यापर्यंत ज्याही विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहिलेलं आहे असे विद्यार्थी या कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. ही जी काही डेट पुढे ढकलण्यात आली होती त्यामुळे जे काही महाराष्ट्रामध्ये M B B S, B D एसचे राऊंड होणार होते त्याचा शेड्यूल देखील एक्सटेंड करण्यात आलेला आहे. कशा प्रकारे हा शेड्यूल आहे, विद्यार्थी कधीपासून चॉईस फिल करू शकतात, तसेच एस एम एल लिस्ट कधी पब्लिश होणार आहे या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भात येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर आठ पाहू शकतो. ही नोटीस एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सी ई टी सेलवर पब्लिश करण्यात आली होती. या नोटीसला जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी टेबल नंबर टू पाहू शकता. या टेबलमध्ये आपल्याला ग्रुप ए म्हणजेच एम बी बी एस आणि बी डी एस या कोर्सेससाठी राऊंड वन कशा प्रकारे होणार त्या संदर्भात माहिती दिली आहे. तर आपण सिरियल नंबर एकला पाहू शकतो, जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत अशा विद्यार्थ्यांची यादी आपल्याला सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिळेल. तसेच एम बी बी एस आणि बी डी एस या कॉलेजेससाठी जी काही सीट मॅट्रिक्स असते ती सीट मॅट्रिक्स आपल्याला सहा ऑगस्ट रोजीच मिळणार आहे व ऑनलाईन प्रेफरन्स फॉर्म फिलअपची जी प्रोसेस आहे ती सहा ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान होईल. त्यासोबतच जे काही एम बी बी एस आणि बी डी एसचे राऊंड वन आहेत त्यांचे निकाल अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होतील व ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये एम बी बी एस किंवा बी डी एस कॉलेज मिळालं असेल असे विद्यार्थी बारा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा महाराष्ट्रातील एम बी बी एस आणि बी डी एस राऊंड वनचा शेड्यूल आहे. आता लवकरच महाराष्ट्रामध्ये जी काही चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे एम बी बी एस आणि बी डी एस या कोर्सेससाठी ती प्रोसेस सुरू होणार आहे. तरी ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज निवड प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी Balaji Educareची मदत घेऊ शकतात. आमच्यामार्फत तुम्हाला एम बी बी एस आणि बी डी एस कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाते. जे काही तुमचे मार्क आहेत, कॅटेगरी, ऑल इंडिया रँक आहे, त्यानुसार तुम्हाला कोणतं कॉलेज मिळू शकतं, तुमच्यासाठी योग्य कॉलेज कोणतं राहील, अशा कॉलेजेसची यादी तुम्हाला काढून दिली जाते व त्या यादीप्रमाणेच तुम्हाला कॉलेजेसची ऑप्शन फॉर्म फिलअप करावे लागतील व त्या यादीमधीलच कॉलेज तुम्हाला मिळणार आहे हे तुम्ही माहिती करून घ्या. तरी ज्याही विद्यार्थ्यांना ही प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर व्हॉट्सअप करा. त्या ठिकाणी तुमचे मार्क, कॅटेगरी कोणती आहे, ऑल इंडिया रँक किती आहे ही माहिती टाका. त्या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स लिस्ट संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.